सो फर्स्ट टाइम असं ब्लॅक ब्लॅक पोटॅटो बघितलाय मी फर्स्ट टाइम. आणि हे तर माझ्यासाठी नवीनच आहे. काय हे रताळे आहेत का कंद आहेत? कुठे आहेत? <laughs> काळे बटाटे फर्स्ट टाइम बघितले. बापरे, मिक्स पोटॅटो आहे. हे बघा काय कसे मित्रांनो, बघा काळे पोटॅटो पहिल्यांदा मी पाहिला नाहीये लाईफ मध्ये, फर्स्ट टाइम बघते ब्लॅक पोटॅटो. आणि हे पण पोटॅटोचेच प्रकार आहेत बघा, मिनी पोटॅटो कसे छान आहेत, छोटे छोटे, सगळे मिक्स पोटॅटो आहेत, जबरदस्त. हे आपल्या इंडियात मिळतात तसे. आणि हे कसे आहेत बघा, रेड कलरचे. नाही, मला वाटतं हे असे मिळतात ना आपल्यामध्ये, इंडियामध्ये असे मिळतात ना. नमस्कार मित्रांनो, तर मी आज आलेले आहे चायनीज ग्रॉसरी शॉपमध्ये. तर इथे खूप छान वेगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतात. तुम्हाला इंटरेस्टिंग वाटेल हा व्लॉग, नक्कीच शेवटपर्यंत नक्की बघा. तर खूप वेगळ्या भाज्या म्हणजे तुम्ही बघू शकता, सगळ्यात स्टार्टिंगला मी सांगितल्याप्रमाणे काळा कलरचा बटाटा पाहिला मी. तर हा मुळा बघा केवढा मोठा मुळा आहे. आणि हे जे दिसतंय तुम्हाला पुढे ते ऍक्च्युली मुगेचे मोड आहेत. त्याचे मोड एवढे मोठे आहेत, एवढे मोठे स्प्राउट की त्याचे मोड आणून त्यांनी असं रॅप करून ठेवले आहेत विकण्यासाठी. तर अतिशय हेल्दी आहेत हे. तर जेव्हा पण मी येते ना तर हे घेऊन जाते घरी.
स्प्राउट्स.
कशाचे?
भाजी मिळते मला, हिरवी मेथी दिसते मला.
मेथीचे स्प्राउट.
कसं?
तर मला ही दिसली तायवान पालक. ही पालक आपल्या भारतामध्ये मिळते तशीच पालक आहे चवीला पण, पण थोडंसं वेगळं दिसायला वेगळी आहे, पण चव मात्र सेम आहे. तर मित्रांनो, हे असं hmart आहे आणि मागच्या साईडला बघाल तर तिथे मासे मिळतात. हे व्हिडिओच्या शेवट मी दाखवते तुम्हाला. आता मी भाज्या घेऊन घेते पटपट. तर भाज्या पण घेते सोबत सोबत तुम्हाला दाखवते पण आहे. तर फार वेगवेगळ्या भाज्या आहेत, बघायला इंटरेस्टिंग आहे.
तर हा समोर दिसतोय तो मुळा. आपल्या भारतामध्ये पण असाच मुळा मिळतो, पण मी तुम्हाला दाखवते तो मुळा बघून तुम्हाला आश्चर्यचकित होताल तुम्ही. तर हा मुळा बघा कसा आहे. हा चायनीज मुळा आहे, हा आपल्यासारखा, आणि हा साईडला ठेवलाय ना, तर हा चायनीज मुळा बघा, एवढा मोठा मुळा, बापरे. हाचं वजन 2 किलो तरी असेल नक्की. मुळ्याची साईज बघा केवढी आहे. तर मुळा पाहिला आपण हा, आणि हा साईडला भोपळ्याचाच एक प्रकार दिसतोय. तर वांगी बघा, हे कसे वेगळीच वांगी आहेत. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग मला दिसलं हा बटाटा. बापरे, बटाटा हा एवढा मोठा बटाटा आहे. बटाटा एवढा मोठा मी फर्स्ट टाइम बघितला लाईफमध्ये, आणि असा एवढा मोठा बटाटा असू शकतो ह्याच्यावर पण मला बिलीव्ह नाही होते. तर हे आहे ॲस्पॅरेगस. हे सुद्धा मला वाटते की सूपमध्ये यूज करतात. मी नेहमी घेऊन जाते, खूप छान लागते भाजी. ही वांगी बघा, एवढी मोठी मोठी वांगी आहेत. सो 2.99 म्हणजे ऑलमोस्ट $3चं एक वांग आहे. 3 म्हणजे 250 रुपयाचं एक वांग पकडून चला. तर जवळच इथे इंडियन ग्रॉसरी शॉप पण आहे. मी तिथे जाऊन आपल्या भाज्या प्लस इथून थोड्याशा वेगळ्या भाज्या घेऊन जात असते. तर हे वांगी बघा, आपल्या भारतासारखीच वांगी आहेत. आणि हे साईडला जे बघताय हा कॅबेज आहे, छोटासा चायनीज आहे म्हणून त्याची साईज छोटीशी आहे. हे काय? Fresh bamboo. बनानाचं आपलं खातात का हे माहित नाही मला.
पियर. काय हॉर्स रॅडिश म्हणजे हा मुळाचाच प्रकार आहे, मुळा, पण हा ड्राय मुळा दिसतोय समथिंग.
ते काय दाखवते ड्रॅगन फ्रूट.
आपल्या इंडियात पण मिळते का अशी? हा.
एवढा थोडी भेटते.
1 किलोच आहे, एक नाही, अर्धा किलो. हे काय आहे? अहो, हे बघा, हे
एवढं मोठं डाळिंब कधीच नाही पाहिलं आम्ही.
काय? हे बघा, हे दाखव. काय आहे, आपल्या इंडियात पण मिळतं. किवी, किवी. चिंच पण ठेवली आहे बघा.
सो मित्रांनो बघा, मला हे इथे दिसतंय, काय लिहिलंय, यंग कोकोनट. म्हणजे हे असं कट करून ठेवलंय, व्यवस्थित रॅप केलंय बघा. हे काय पियर आहे, पियर. तर समोर बघा फळं ठेवलेत मस्त कट करून ठेवलेली. पपई आहे, वॉटरमेलन आहे, अननस दिसते खाली. इथे छोटे छोटे चायनीज आहे, त्याच्यामुळे चायनीज टोमॅटोज आहेत. 12 महिने द्राक्ष अवेलेबल असतात. बघा वेगवेगळ्या कलरची द्राक्ष आहेत. हे काय, हे वेगळंच फळ आहे काहीतरी Chinese. Johnny Johnny eating sugar, telling lie, open mouth, ha ha. Lado blinky कर ना, blink your eyes Simba, blink your eyes. नाही, मम्मासाठी कर ना. बर नको करू, नको करू. कसला ओनियन?
हे पात.
अयो, एवढी मोठी कांद्याची पात,
हो.
छोटासा मुळा.
I try something
इथे फिश आहेत, बघून येऊ का मी? सर इकडे तुला फिश दाखवते, इकडे. काय इथे मित्रांनो, इथं फिश आहेत, मी तुम्हाला फिश दाखवते. वेट, आता माझा मार्गशीर्ष महिना चाललाय, नाही तर मी इथून फिश घेऊन गेले असते, पण आता हा एक महिना मी नॉनव्हेज खात नाही. तुम्हाला हे बघ फ्रेश. वाव, अरे खरंय हे, खरे क्रॅब आहेत. नाही स्वरा, क्रॅब आहेत, फ्रेश क्रॅब आहेत बघ, जिवंत आहेत ते.
हे बघ, इथे ठेवलंय कट करून.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started. Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
2.26, 2.26 kg.
ओ, लाल मिरची पावडर पण आहे, मस्त आहे, पण महाग आहे हो. रोस्टेडच घ्यायचे, रोस्टेडच, रोस्टेडच बेस्ट आहेत.
$4 फरक आहे मिरची. 17 आहे ते 20 आहे.
रोस्टेड घेतले ना डायरेक्ट आपल्याला. बरोबर बरोबर.
1.8 kg.
1.8 kg.
काय बाबू, भूक लागली? पप्पा पाहिजे? काय झालं? पप्पा पाहिजे.
तर शॉपिंग झालेली आहे मित्रांनो माझी. मी घरी आले आहे, 7 वाजलेत ऑलमोस्ट. तर लगेच मी ही जी तायवान पालक आणली आहे ती करून घेते लगेच. चायनीज भाजी आहे पण मी आपल्या इंडियन स्टाईलनीच करणार आहे. सोबत हे स्प्राऊट पण घेऊन आले, तर बऱ्याच भाज्या घेऊन आले. तर हे स्प्राऊट मी ब्रेकफास्टला खाईल. तर ह्या भाजी करण्यासाठी मी तुम्हाला सांगते मित्रांनो, तर सगळ्यात आधी पालक चिरून त्याच्यामध्ये थोडंसं बेसन टाकून शेंगदाणे टाकून एक वाफ काढली आणि त्याच्यावर फोडणी टाकायची लास्ट सगळं झाल्यावर, मग त्याने अजून छान लागते पालक. तर फोडणीसाठी मी तेलात जिरे टाकले, मोहरी टाकली, लसूण मिरची कुटून टाकली आहे आणि छानसा लसूण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला मी परतून घेते. आणि मग नंतर पालकावरती अशी फोडणी टाकून साईडला मग बाजरीची भाकरी नाही तर ज्वारीची भाकरी सोबत मी ही पालक खाईल. तर मित्रांनो, असे हे चायनीज ग्रॉसरी शॉप तुम्हाला कसं वाटलं हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही ही काळा काळा कलरचा बटाटा पाहिला होता का आणि अशा वेगवेगळ्या भाज्या पाहिल्या होत्या का हे पण मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला अमेरिकेमधील अजून कोणत्या कोणत्या गोष्टी पाहिजेत ह्या पण मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत बघत राहा अमेरिका एक्सप्रेस मराठी.